अक्कलकोट तालुक्यातील सलगर येथे गेल्या 2 दिवसांपासून गावात रथोत्सव कार्यक्रम, गावाच्या परिसरात हनुमान कारुणी सणानिमित्त भव्य पालखी आणि विविध कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. शुक्रवार रोजी सलगर गावातून बैल पळवण्याचा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती पंच कमिटीकडून मिळाली आहे. तसेच यावेळी सलगर गावात जय हनुमान पंच कमिटीच्या वतीने अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक राजेंद्र राठोड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सलगर गावचे सरपंच ज्योती संजय कुमार डोंगराजे, संजय कुमार डोंगराजे, मंदिर चेअरमन प्रवीण शटगार, अशोक पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीशैल पाटील बिराजदार, पंडित इकळली, माजी सैनिक सातलिंग गुंडरगी, मंदिर चेअरमन मल्लीनाथ भासगी, मंदिर उपाध्यक्ष बसवराज समाणे, मंदिर संचालक श्रीशैल गुंडरगी, शेखर बिराजदार, जयशंकर पाटील, माजी सैनिक महांतेश्वर समाणे, वैजनाथ माशाळे, मंदिर संचालक विठ्ठल कोळी, मिलिंद देशमुख, काशीनाथ कुंभार तसेच सलगर गावातील ग्रामस्थ तसेच गावकरी पंच कमिटी मोठ्या संख्येने उपस्थित होते.